एक लाख लोकांना नोकरी मिळू शकते, इतका रोजगार निर्माण होऊ शकतो. शासनाने ज्या जळगावला त्याचं एक केंद्र करून त्याला जर काही प्रोत्साहन दिलं, कचऱ्यापासून जे प्लास्टिक आहे त्या प्लास्टिक पासून रिसायकलिंग करून वेगवेगळे दादा फॅक्टरी छोट्या छोट्या जळगावमध्ये उभ्या राहिल्या, त्याला ऑर्गनाइज कसं करता येईल, जळगावमध्ये एक रोजगार निर्मितीचं काम या निमित्ताने होऊ शकतं. माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्याचं म्हणजे कुठं कसा व्यवसाय वाढू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आज जळगाव जिल्ह्यामध्ये चालू आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये प्लास्टिकवर रिसायकलिंग करणारे प्रचंड मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे तयार झालेले आहेत. भुसावळ हे आहे की भुसावळ आपल्याला माहिती आहे की रेल्वेचं जंक्शन आहे. पूर्ण देशामधून येणाऱ्या सगळ्या रेल्वे ज्या आहेत त्या भुसावळमध्ये येतात, जळगावमध्ये येतात आणि तिथे मागच्या पाच सात वर्षात प्लास्टिकवर रिसायकलिंग करणाऱ्या उद्योगांमुळे सुमारे पाच ते दहा हजार लोकांना रोजगार निर्मिती झालेली आहे. तर जळगाव जिल्ह्याला, जळगाव शहराला जर आपण या प्लास्टिक रिसायकलिंगच्या माध्यमातून जर एखादं अनुदान देऊन किंवा त्याला कुठंतरी एखादी योजना आणून जर त्यांना आपण मोठ्या ताकदीने जर त्याच्यावर जर फोकस ठेवला तर एक लाख लोकांना नोकरी मिळू शकते, इतका रोजगार निर्माण होऊ शकतो. इतकं त्याच्या ठिकाणी प्लास्टिकवर कचऱ्यापासून जे प्लास्टिक आहे त्या प्लास्टिक पासून त्याचं रिसायकलिंग करून वेगवेगळे दादा त्या ठिकाणी आज फॅक्टरी छोट्या छोट्या जळगावमध्ये उभ्या राहिल्या आणि पाच सात हजार लोकांना, नाही डिझेल तर होतं, बायोडिझेलमध्ये त्याचा वापर होतो, परंतु हे म्हणजे आपले जे कपडे अटकवायचे हँगर असतील किंवा जे प्लास्टिकचे जे बसके बकेट असतील, अशा छोट्या छोट्या गोष्टी येतात आणि पाच सात हजार लोकांना नोकऱ्या जळगावमध्ये त्याच्यातून निर्माण झालेल्या आहेत.
तुम्ही बोलणार आहे?
आणि एक लाख आणि एक लाख लोकांपर्यंत रोजगार निर्मिती या व्यवसायातून होऊ शकते, इतकं पोटेन्शियल त्याचं आहे.
दोनशे साठ दोनशे
तर शासनाने ज्या जळगावला त्याचं एक केंद्र करून त्याला जर काही प्रोत्साहन दिलं, काही त्याला अनुदान दिलं, काही जागा दिल्या, त्याच्यातून काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या स्कीम जर आपण आणू शकलो तर एक लाख लोकांना हे म्हणजे ऑर्गनाइज सेक्टर नाहीये, त्याला ऑर्गनाइज कसं करता येईल या दृष्टीने जर केलं तर मला निश्चित खात्री की.
प्रस्तावावर बोलणार आहे.